आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ हा शिक्षकांच्या एका परीक्षेच्या संदर्भातला आहे. शिक्षण सेवकाचा तीन वर्षाचा कालखंड पूर्ण झाल्यानंतर एक परीक्षा उत्तीर्ण करणे आहे. या अनुषंगाने मधल्या काळात प्रसार माध्यमात चर्चा होती. या सर्व पार्श्वभूमीवर एक अत्यंत महत्त्वाचा खुलासा आज करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने तो खुलासा नेमका काय आहे, शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर परीक्षेच्या अनुषंगाने नेमकं काय सांगितलेलं आहे, त्याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या खुलाशाचे शीर्षक आहे, पवित्र प्रणालीमार्फत निवडलेल्या शिक्षण सेवक अथवा शिक्षक यांना शिक्षण सेवक कालावधीमध्ये परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असल्याच्या बातमीबाबत खुलासा. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांसाठी एकूण एकोणवीस हजार नऊशे शहाऐंशी पदांकरिता पात्र उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक एकोणवीस सहा दोन हजार तेरा अन्वये विहित केलेल्या धोरणास अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मागणीप्रमाणे सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासन पत्र दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस अन्वये निर्देश आहेत. तसेच अशा शिक्षकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर इंग्रजी भाषेशी संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देखील याच पत्रात देण्यात आले आहेत. सामान्य कुटुंबातील पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी माध्यमातून चांगले शिक्षण मिळावे व त्यांच्या पालकांना परवडत नसूनही इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांवर अवलंबून राहावे लागू नये या दृष्टीने इंग्रजी विषयाची अधिक जाण असलेले शिक्षक या प्रक्रियेतून मिळवण्याच्या हेतूने ही परीक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. या संदर्भात दिनांक तीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेस नोटद्वारे स्पष्टता करण्यात आलेली असून त्यानुसार संबंधित उमेदवारांनी आपले प्राधान्यक्रम नोंदवलेले आहेत.
त्यानंतर सेमी इंग्रजी माध्यमांच्या रिक्त पदांसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन शिफारस करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांची सेमी इंग्रजी माध्यमासाठी पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे. एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ वर नमूद केलेल्या उमेदवारांपुरतीच मर्यादित आहे. पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या अन्य अभियोग्यता धारकांचा काहीही संबंध नाही असे असतानाही वस्तुस्थितीची कोणतीही खातरजमा न करता अथवा शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाज माध्यमांद्वारे काही वर्तमानपत्रामध्ये शिक्षण सेवक कालावधीमध्ये सर्वच शिक्षकांना पुन्हा एक परीक्षा द्यावी लागणार असल्याचे वृत्त प्रसारित केले आहे. साधन व्यक्ती संदर्भात करावयाच्या कार्यवाही संदर्भात शासन स्तरावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. याबाबत प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनद्वारे अधिकृत माहिती प्रसारित केली जाईल. शासनाकडून दिल्या जाणाऱ्या अधिकृत सूचना बुलेटिनद्वारे दिल्या जातात अथवा मंत्री कार्यालयांमार्फत दिल्या जाणाऱ्या प्रेस नोटद्वारे अथवा वार्तालापाद्वारे दिल्या जातात. त्यामुळे कोणत्याही अन्य प्रकारचे प्रसारित होणाऱ्या धोरणात्मक निर्णयाची पुष्टी झाल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन माननीय मंत्री शिक्षण यांनी केलेले आहे. अशी अत्यंत महत्त्वाची अशी ही सूचना आहे जी आपण या प्रेस नोटच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. सदर प्रेस नोट आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.